आज कस काय काय माहिती, सकाळी सकाळीच कोंबड्यांनी अंडे दिलेत. नाही तेव्हा 4 वाजते आणि तवर अंडे भेटत नाही. आता तसेच अंडे घेतले आणि ते डायरेक्ट आपण कोंबडी खाली ठेवले. तर रामकृष्ण हरी मंडळी, विषय आज झालाय की बाबा कोंबडी ना अंड्यावरच बसा ना कमून काय माहिती, मला तिचा इलाज करावा लागेल पहिला. पण मला तुम्हाला हे सांगायचं होतं की बाबा क्वालिटी बघा पिल्लांची. आणि तुमच्यासाठी एक खुशखबर आहे की बाबा तुम्हाला हेच जर गावरान प्युअर गावरान कोंबडीचे पिल्लं पाहिजे असेल तुम्हाला इंस्टाग्राममध्ये नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इंस्टाग्रामची लिंक भेटून जाईल, इथं स्क्रीनवर पण आपलं हँडल दिसत असेल इंस्टाग्रामवरचं. आणि जर नाहीच कळलं काही तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला कमेंटमध्ये देतो. जशी आपल्याला प्युअर गावरान कोंबडीच्या पिल्लांची ऑर्डर येईल ना तशी तुम्हाला मी पिल्लं काढून देईन. आता सकाळपासून गौरीला आणि बकऱ्याला काय टाकलं नव्हतं, त्याच्यामुळे आपण आलो होतो खालच्या वावरात टाकळा घ्यायला. आता ट्रॉली घेऊन आलो होतो, ट्रॉलीमध्ये मस्तपैकी टाकला, पॅक केला आणि जेच ट्रॉली चालू केली. आलो आता बाबान मी घरी. घरी येऊन बघतोय तर आपण जी प्युअर गावरान कोंबडी अंड्यावर बसवली होती ना, तिचा विषय आज झाला होता की तिला आहे ना इतकी भूक लागली होती की तिचं मनच व्हायना त्या अंड्यावर बसायचं. तिला पहिलं खाऊ पिऊ घातलं, आता एकदम प्रॉपरमध्ये बसली आहे. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे आपण जेवढ्या कोंबड्या बसवल्या ना अंड्यावर, त्याच्यापेक्षा ही कोंबडी आहे ना एक नंबर अंडे धरती भो.